शांता, अ शांता.
हो, काय हो, काय म्हणून राहिले होते?
अहो म्हटलं पाहुणे येऊन राहिली ना. हे पाय, पाहुणे येऊन राहिले बरं, आता अर्ध्या घंट्यात पोचतील पाहुणे. ते समोरच्या घरातले ते सोफ्याच्या खोळा, बेडशीट पलंगावरची सगळं बदलून घेणं ते. हां, चांगलं नाही वाटत. आणि ते पाहुणे मुक्कामी राहतील तर ते पाहुण्याची खोली साफ करून घेतली मग.
अहो खोली साफच आहे ना, तेजू झोपते ना रोज त्याच्यात, साफच आहे खोली.
हां हां बरं बरं, तिथे म्हणा त्याच्यावरची चादर गिदर बदलून टाक म्हणा. एकटीच येऊन राहिली ते, म्हटलं 2-3 दिवस ठेवू राहिली मुक्कामी. आता काय माहित काय म्हणतात ते आल्यावर, 2-3 दिवस राहायचं म्हणूनच मी देईली.
हो म्हणा, 2-3 दिवस राहा म्हणा. कसं म्हणजे कपडे गिपडे घ्यायला लागतील ते, त्याच्यापासून तिने घेऊ बबन्या म्हणे. मग त्याला अकोल्याला न्यायला लागेल कपडे घ्यायला, अकोल्यावरून आणतील मग कपडे पोरं जाऊन.
हो हो. आणि स्वयंपाक काय करू राहिली? कायची भाजी केली ते? पनीरची भाजी करायची असती, पनीरची भाजी आवडते तेजू म्हणे ते पाहुणेली.
पनीरची नाही केली, पनीरची संध्याकाळी करीन, उद्या करीन मग. आता आलू मटरची केली न दाल तडका केला, आता जिरा राईस करतो आणि पोळ्या करतो आणि गोडमध्ये गुलाबजामुन आहे मग.
बरं बरं ठीक आहे ना मग, चालते चालते. संध्याकाळी करतो मग पनीरची भाजी. आणि ते काय म्हणते कडक कडक रोट्या पाहिजे त्याले, ते कडक कडक रोट्या करतो मग संध्याकाळी. काय म्हणतात बा त्याले, मला नाव येत नाही. काय म्हणतात शांत त्याले?
तंदुरी रोटी म्हणतात त्याला, तंदुरी रोटी. बाबा मलाच कुठे नाव आहे ती त्याचं. आबाब नाही तेजू सांगे मला तंदुरी रोटी आहे म्हणे ती, मला करता बी येत नाही ती. मला तेजून करून दाखवल्या 2-3 त्या दिवशी त्या गेली होती की मी गजूच्या घरी, माईच्या घरी, तर मला तेजून करून दाखवल्या, त्याकडे शिकली मी, मलाच कुठे येत आहे ती.
हो हो कर मग, लवकर लवकर कर मग, अटप मग. इथं जात अर्ध्या घंट्यात पाहुणे. बरं बाहेर उभा मी, हा बाहेर उभा मी.
हो तुम्ही बाहेरच उभे राहायचा, तुम्हाला काम नाही धंदा नाही, कधी पाहिलं बाहेर उभा मी, बाहेर उभा मी.
अजब बाई आहे बा तू, मग काय स्वयंपाक करू लागू का तुले? बाहेर उभा राहू नाही माणसासारखा मी घरामध्ये बाया घरात बसू का मग मी? काय बोलून राहिली खरं? कर लवकर लवकर कर.
पाहिलं माझ्या बहिणींनो, हां कसे असतात माणसांचा स्वभाव, फारच हेकड. आणि जाऊ द्या, पण तुम्ही आपला व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि चॅनलला आपला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब तुम्ही करूनच नाही राहिल्या, प्लीज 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 शांताबाईला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत जा आणि कमेंट्स करून सांगत जा जरा मला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपले व्हिडिओ पहिले 11 वाजता येत होते, पण थोडासा प्रॉब्लेम झाला, त्यामुळे आपला व्हिडिओ दुपारी 3 वाजता येते. 3 ते 3:30 दरम्यान आपला व्हिडिओ येते म्हणजे येते आणि रोज येते. तर माझ्या काही काही बहिणींचं असं म्हणणं आहे की आपला व्हिडिओ रोज येत नाही, पण नाही असं नाही, आपले व्हिडिओ ताई रोज येऊन राहिले. असं होऊ शकते की तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता त्यावेळेस जे घंटीचं बटन असते ते तुम्ही प्रेस करतच नाही. ते घंटीचं बटन प्रेस केल्यानंतर तिथं ऑलचं ऑप्शन येते, तर ते ऑलचं ऑप्शन तुम्ही क्लिक करा, म्हणजे तुमच्यापर्यंत प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन पोहोचून जात जाईल. जसं आपला व्हिडिओ इथून म्हणजे मी जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते यूट्यूबला, त्याबरोबर तुम्हाला 10-15 मिनिटातच व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये येऊन जाते. तर तुम्हाला नोटिफिकेशनचा मेसेज येते की व्हिडिओ आलेला आहे, वावा कॉमेडी कार्टूनचा व्हिडिओ आले आहे, असा मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये येते. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब तर करावंच लागेल, पण ऑलचं बटनही प्रेस करावं लागते. तुमची नोटिफिकेशन ऑन नसेल म्हणून तुमच्यापर्यंत व्हिडिओ येत नाही ताई. आपले व्हिडिओ रोज येतात, म्हणून व्हिडिओ रोज पाहत जा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि व्हिडिओ समोर आहे, बराच मोठा आहे, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा.
सोनूताई काऊन बसल्या अशा? हा, काही दुखून राहिलं का? नाही नाही नाही, दुखत नाही आहे वहिनी, दुखत नाही आहे. असंच अस्वस्थ सारखं वाटून राहिलं, अस्वस्थ वाटून राहिलं. अस्वस्थ? मग दवाखान्यात चला. दवाखान्यात चलता का? नाही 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 वहिनी, दवाखान्यात नाही जायचं. आता झालं 2-3 दिवस झाले दवाखान्यातून सोनोग्राफी केली, सगळं नॉर्मल रिपोर्ट आली. आता नाही. तारीख लांब आहे ना वहिनी, अजून 8 दिवस टाईम आहे ना. असंच थोडंसं. अरे सुरुताई, पटकन सांगून देत जा, जर दुखलं तर मग वेळेवर धावपळ करसाल तुम्ही सगळ्यांची. दुखून राहिलं काय? हां, ताईला बोलवू का मोठ्या ताईला? दुखून राहिलं का सांगा मला, नाही तर मग दुखी वेळेवर आणि मग वेळेवर म्हणसान चला चला, मग खूप घाण होईल हो. मग आताच सांगा. आणि तारखेचं काही नसते तर पहिले पण होऊ शकते बरं. अरे नाही नाही वहिनी, दुखलं तर मी सांगतेच, दुखत नाही आहे, दुखत नाही. काय झालं? हां, काय झालं? अरे काही नाही ताई, काही नाही. सोनूताई बसल्या होत्या, म्हटलं काय दुखूनच राहिलं का ताईला, म्हटलं सांगा, म्हटलं दुखलं गिकलं तर वेळेवर सांगसान म्हटलं तर सगळ्यांची धावपळ होईल मग. तसं बॅग वगैरे सर्व भरलेली आहे म्हणा त्यांची, पण जसं म्हटलं दुखलं की सांगा. हो हो सोनूताई, दुखून राहिलं काय? काऊन बसल्या? अरे नाही नाही वहिनी, दुखत नाही आहे ना माझं, अशीच बसली मी, थोडंसं अस्वस्थ वाटून राहिलं होतं. असं का? मला असं वाटलं दुखूनच राहिलं का. बरं सोनूताई, काही खा वाटून राहिलं काय? काही खा वाटत असेल तर सांगा मला, कसं बी काही म्हणजे बनवून देते मग तुम्हाला. मनात नका ठेवू बरं, म्हणजे मनात ठेवसान तर मग कसं बाळाचे कान फुटतात मग बाळ झाल्यावर बाळाला त्रास होत असते, म्हणून म्हटलं काही खा वाटत असेल तर सांगून द्या. अरे नाही ना वहिनी, काय वाटलं तुम्ही सांगतेच ना, मी काय काय नवीन आहे काय सांगतेच नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
अरे झालं काय म्हटलं, आता इथंच 5 मिनिटात पाहुणे.
हो रे बापा, झालं सगळं झालं, येऊ द्या पाहुणे आले.
तेच म्हटलं बा आता जवळ कसं आता पोयाला नाही म्हणा, पण दुसऱ्या तिसऱ्या येऊन राहिले आपल्या घरी, दुसऱ्यानं येऊन राहिली वाटते ती. काय येतात बापा, मोठे लोक आहेत ती, आता फॉरेनले राहतात काय, म्हणून म्हटलं बा कसं आपल्या म्हणजे कसं त्याची सोय झाली पाहिजे आपल्या गरीबाच्या, दुसरं काय आहे त्याच्या तुलनेत आपण गरीबच आहो ना. अरे या या बापू या, हा इथं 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 काढा तुमचा शूज, इथं काढा, या या. अरे आले वाटते इकडे, आले वाटते. या बापू या या. खरे आले का पाहुणे? हो हो आले ना, आले ना, मी गेलतो ना घ्यायला, आले आले. अरे या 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 जवळ भाऊ या. नमस्कार मामाजी, नमस्कार. नमस्कार नमस्कार, या या. जाय बबन, पाणी घेऊन ये बरं जवळ बोले. बोला काय म्हणते अजून, कसं काय? हा सगळं चांगलं आहे घरी? आई बाबाची तब्येत वगैरे सगळं चांगलं आहे? हो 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 मामाजी, सर्व व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे सर्व. तेजस्विनी कुठे गेली? अरे आहे ना, आहे ना ते बमने जाय बरं आपल्या ते तेजूला आवाज दे. हो हो बाबा, आणतो मी, आणतो दिदीला आणतो बोलावून.
नमस्कार मामीजी, नमस्कार.
हो, आशीर्वाद आशीर्वाद. हा बापा, लय वेळची वाट पाहून राहिली होती. आले आता, आले तर 4-5 दिवस राहा बरं जवळ बा, मग दादा फॉरेनले.
अरे मामीजी, 4-5 दिवस नाही होत बाबा राहणं. एक एक दिवस राहीन फारच फार एक दिवस.
राहा ना आता, 1-2 दिवस तरी राहा. घ्या पाणी प्या. अहो शांता, पाहुणे आले का हो? जाऊ का मी समोर जाऊ काय? माझी ओळख करून दे ना पाहुणे संग. हो हो, चला ना, चला चला बाई चला, ओळख करून देतो ना तुमची. आता तेजूला आवाज द्या बरं. झोपली का ते? बबन्या उठून दिले जाय ना, पाहुणे आले म्हणा.
हो आई, येतो म्हणते ती, येतो, उठवलं माहिती ते.
सांग बाई, ह्या टाइम का झोपायचा काय? झोपली पोरगी. या बाई चला, तुमची ओळख करून देतो मी. या बाई या. हा जय बा, ओळखलं का येईल?
नाही नाही मामीजी, मी ओळखलं नाही यांना. कोण आहेत या?
हा, ओळखलं नाही का तुम्ही? तुम्ही पाहिलंच नाही वाटते. लग्नात होते तुमच्या एकटीच काही पाहिलं असेल तुम्ही लग्नात, तुमचं काय लक्ष राहते? आपल्या तेजस्विनीच्या आत्या आहेत या.
अच्छा अच्छा, तेजस्विनी आत्या आहे का? नमस्कार आत्या, नमस्कार.
हो बापा नमस्कार. माय बाई शांता, हाय हे आहेत नाही जवळ बा, मी नवर दिवसांना पाहिलं होतं बाई. हां, आताच पाहिलं. साजरे आहेत हो, हां साजरे आहेत. आणि पाहिलं किती माणुसकीची आहे, काही गर्व नाही काही नाही. हो बाई, खरंच लय साजरे आहे माझं बाई.
कुलदीप आले तुम्ही? <laughs> केव्हा आले मला माहित पण नाही. मला झोपच लागून गेली. मोबाईल पाहता पाहता मला झोप लागून गेली.
अगं 10-15 मिनिटं झाले मला येऊन. तेच तर म्हटलं तेजस्विनी दिसून दिला आधी कुठे गेली.
हो हो, मला आता बाबांनी उठवलं म्हणे जिजाजी आले म्हणे. हां, खूपच लेट झाले.
अगं जेवण वगैरे करून आलो ना आम्ही, आईने पाहुणचार केला होता ना बबनला, त्याच्यामुळे मग लेट झालं.
अच्छा अच्छा, तेच तर म्हटलं बराच वेळ वाट बघितली मी, कॉमिक्स वाचलं, नंतर मोबाईल बघितला.
हा हा.
हां कुलदीप, ही माझ्या आत्या आहेत.
हो हो, झाली ओळख आत्याची, झाली झाली.
मग आता का हो तेजू, पाहुणे जेवत नाहीत का मग आता? मी स्वयंपाक केला बिचारी.
अगं मम्मी, जेवण करून आले ना ते, आता कशी काय जेवणार आहे?
हो, माझा स्वयंपाक वाया जाईल मग आता. मग स्वयंपाक केला बिचारी, मला काय माहित हो. सांगत नाही बिचारी फोनवर तुम्हाला. हा, फोन करून विचारायला पाहिजे असतं की नाही ते सांग बरं आता. आलू मटरची भाजी केली, जिरा राईस केला, मग थोडं थोडं जेवण म्हणा मन बरं.
कुलदीप, जेवण करायचं कसं मग? ताटं वाढायला लागू का आईला?
हो हो, म्हणजे ताटवाढ लाव का? म्हणजे ताटवाढ शांता, ताट लाव. अरे नाही नाही मामाजी, मी जेवण केलं आणि बस गाडीत बसलो, मला काहीच भूक नाही आहे.
बाबा स्वयंपाक केला जसं म्हटलं, जेवण करून घेतलं असं जवाई बा. हां, स्वयंपाक व्हायला आहे. मला काही सांगितलं नाही तुम्ही जेवण करून येऊन राहिले म्हणून. मी स्वयंपाक मग संध्याकाळीच केला असं डायरेक्ट.
अरे अरे मामीजी, स्वयंपाक केला हो, संध्याकाळी का माहिती मामीजी स्वयंपाक तो वाया थोडी ना जाते.
नाही नाही बापा, संध्याकाळी दुसरा करीन ना. हा का सकाळी स्वयंपाक संध्याकाळी खासान का शिळा? नाही नाही.
अरे काही नाही होत मामीजी, अन्न परब्रह्म आहे, अन्नाला न फेकून नका देऊ. काही नाही होत, काय होते? हा, सकाळ संध्याकाळी खाल्ला तर काय होते? घरी पण मी खात असतो, माझा असं काहीच प्रॉब्लेम नाही आहे. विचारा तेजस्विनीला.
हो मम्मी, खरंच आहे. घरी पण आम्ही तसंच खातो, काही नाही होत मम्मी, गरम केलं की झालं.
नाही हो पोरी, काही नको बोलू, जवळ माणूस आहे, काय म्हणतील आता, म्हणतील हा घरी जाऊन हे करतील मग अजून. नाही हो शांता, दुसरा करजो. येते जशी काय आहे आपण खाऊतो. जय बापूर त्या चार पाच पोळ्या गरम टाकजो, भाजी करजो शिक ताजी भाजी हा आपण खाऊ लागलो सगळेजण. हा हा, मी थोडी शिळं खाऊ घालणार आहोत ते, मी गरम ताजच करीन.
अरे नाही नाही मामीजी, असं काही प्रॉब्लेम नाही आहे, काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
बरं बरं, संध्याकाळी संध्याकाळी.